राबवलेला आहे. आणि खास करून पहिल्यांदा त्यांचे आभार एवढ्यासाठीच मानेन की आजचा हा शो सर्वांच्या अथक प्रयासामुळे हाऊसफुल झालेला आहे.
नमस्कार मंडळी, कशा आहात सर्व? मजेत ना? मी अक्षय विजय आगरे आपलं स्वागत करतो कोकणी स्वर या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, आज आहे पाच जुलै दोन हजार चोवीस आणि आपल्या कोकणातील यूट्यूबर्स मिळून आपण एक कार्यक्रम आयोजित केला आहे, कोकण कोकणचा शक्ती तुरा दादर या ठिकाणी. तर आपण निघालो आहोत, जस्ट फाय गार्डनला आपण पोचलो आहोत. बसने येणार होतो पण बसला खूपच रश होता आणि त्यामुळे येताना आलं. आता इकडे सुद्धा ट्रॅफिक भेटले आम्हाला, थोडंसं अंतर आहे आणि जस्ट पोचणार आहोत आपण दादरला. चला, ब्रिज क्रॉस होऊन मग आपण दादरला आता उतरणार आहोत प्लाझा ठिकाणी. आणि खूप छान आतुरता आहे आजच्या कार्यक्रमाची, योग्य नियोजन करण्याची, कारण हा अनुभव आमचा पहिला आहे, प्रथमच आहे. आणि बघूया आपण आमचं शंभर टक्के देणार त्याच्यामध्ये आणि पाहूया आजचा शो कसा होणार आहे. चला, जस्ट उतरलो आहे आणि दादर प्लाझा या ठिकाणी आपण आहोत. पाहू शकता इकडे मस्त एक कलाकृती आहे बैलजोडीची आणि आपण पोहोचलो प्लाझा सिनेमा दादर. त्याचंच थोडं अंतर दोन मिनिटावर आहे श्री छत्रपती महाराज नाट्यगृह, इथे आपण जस्ट पोहोचलो आहोत. चला आता एंट्री आतमध्ये करूया आणि पाहू शकता आतमध्ये आपण एंट्री करत आहोत आणि आपलं बॅनर लागलेलं आहे इकडे. चला तर मग कार्यक्रम हाऊसफुल आहेच, तर चला हाऊसफुलचा बोर्ड लावूया. आपले दादा किरण दादा हाऊसफुलचा बोर्ड लागलेला आहे आणि हार घालत आहेत. धन्यवाद सर्व रसिक मायबाप प्रेक्षक, आपल्यामुळे हा शो हा कार्यक्रम हाऊसफुल होत आहे. अडीचशे ते तीनशे तिकटी वेटिंगला आहेत अजूनसुद्धा आणि हा डबल हाऊसफुल शो सर्वांनाच छान वाटत आहे, आनंद देणार आहे आणि कोकणची लोककला जपण्याचा हा लहानसा प्रयत्न आहे आम्हा सर्वांचाच. इकडे पाहू शकता किरण दादाचे थोडंसं मुलाखत घेत आहेत, इंटरव्ह्यू घेत आहेत निखिल दादा. लवकरच आठवणीतील एक प्रवास या चॅनलवरती व्हिडिओ पाहायला मिळतील आपल्याला. इकडे बघा बॅनर लागलेला आहे आणि आपण आता जाणार आहोत शक्तिवाले शाहीर राजेश निकम दादांची छोटीशी मुलाखत आपण घेतलेली आहे निखिल दादांनी.
कोकणातील नामांकित शक्तिवाले शाहीर राजेश दादा निकम आपल्यासोबत आहे आणि मी आहे ना यांना पहिल्यांदा भेटतोय. दादा, आमच्या कोकणातील युट्यूबर्स आयोजित shakti tura याबद्दल तुम्ही काय सांगाल?
ॲक्च्युली पहिल्यांदा सर्वप्रथम कोकणातील युट्यूबर्स या माझ्या मित्रांनी जो हा आजचा उपक्रम राबवलेला आहे, शक्तितुराचा जो जंगी सामना आज जो राबवलेला आहे, आणि खास करून पहिल्यांदा त्यांचे आभार एवढ्यासाठीच मानेन की आजचा हा शो सर्वांच्या अथक प्रयासामुळे हाऊसफुल झालेला आहे. आणि म्हणून त्याच अनुषंगानं मी स्वतः शाहीर rajesh nikam असेल आणि माझे मित्र तुरेवाले शाहीर देवेंद्र झिमण असतील, आम्हा दोन्ही कलाकारांना या सेवेची संधी दिल्याबद्दल मी आपल्या कोकणातील युट्यूबर्स या सर्व माझ्या मित्रांचा मनापासून आभारी आहे.
दादा, तुमची कोकणातील लोककलेचा प्रवास कसा सुरू झाला आणि तुम्ही स्टार्टिंग कधीपासून केला होता, सुरुवात तुमची कधी झाली होती?
मुळात शक्तितुऱ्याची जर माझी सुरुवात जर विचार करायला गेलात तर माझे गुरुवर्य स्वतः माझे काका विजयजी निकम हे त्यावेळेस शक्तितुऱ्यामध्ये गायन करायचे आणि त्यांचाच तो वारसा म्हणजे जसं की म्हणतात की बाळकडू जे मिळतं ते मला घरातूनच माझ्या मिळालं आणि तोच वारसा मी आज गेले सात आठ वर्ष पुढे नेण्याचा प्रयत्न करतोय.
अ, काय सांगाल अजून अ, या लोककलेबद्दल? तुम्ही पहिली बारी कधी केला होता?
मी स्वतःला भाग्यवान समजतो की माझ्या आयुष्यातली मी पहिली डबल बारी स्वर्गीय शाहीर तुकारामजी मानकर यांच्यासोबत केली आणि मुंबई रंगमंचावरचा पहिला कार्यक्रम शक्तितुऱ्याचे बुलंद आवाजाचे शाहीर सन्माननीय रामचंद्रजी घाणेकर यांच्यासोबत हा माझा आतापर्यंतचा असलेला अनुभव आहे आणि प्रवास आहे.
आणि असं बोलतात प्रत्येक शक्तितुरामध्ये, प्रत्येक सामन्यामध्ये राजेश बुवांचा गण आणि गवळण नेहमीच भारी असते, याबद्दल काय सांगाल? एक तुमच्या आठवणीतील गण सांगा आणि एक गवळण सांगा.
तसं जर विचार करायला गेला तर आतापर्यंत माझ्या रसिक राजाने मी गायलेलं प्रत्येक गण असेल किंवा गवळण त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे आणि सर्वच गाणी अगदी एक न न सांगता अगदी सगळीच गाणी सगळ्याच गाण्यांना प्रेक्षकांनी उदंड असा प्रतिसाद दिला आहे. त्याच्यामुळे असं काही वेगळं असं कुठचं गाणं नाही की जे मी तुम्हाला सांगू शकतो.
धन्यवाद दादा, तुम्हाला आजच्या बारीसाठी आमच्या कोकणातील यूट्यूबर्स यांच्याकडून आजच्या बारीसाठी तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद, thank you.
तर आपण इकडे पाहू शकता सर्व रसिक प्रेक्षक आपल्या कार्यक्रमाचा आनंद लुटत आहेत. शिस्तबद्ध पद्धतीने सर्व रसिक प्रेक्षकांनी जी साथ दिली आहे आम्हाला, तीच अशीच साथ पुढच्यासुद्धा आमच्या कार्यक्रमाला असो राहावी अशीच आशा बाळगतो. पुन्हा एकदा सर्व रसिक प्रेक्षकांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आम्हा सर्व कोकणातील यूट्यूबर्सतर्फे. धन्यवाद.
रसिका, अरे हे रसिका, मी आलो तुझ्यासाठी, तुझा आशीर्वाद राहो माझ्या पाठी. हे रसिका, मी आलो तुझ्यासाठी, तुझा आशीर्वाद राहो पाठी. तुमच्या प्रेमासाठी मी आलो, सेवा करता आज धन्य झालो. हे माझे वंदन, हे माझे वंदन, हे माझे वंदन तुला कोटी कोटी, तुझा आशीर्वाद राहू माझ्या पाठी.
गुरुचरणी जातो वेळ दर्शील जीवनी, नृत्य कलेचा ही ओढ लागली रे अपनी. कानोजी मन गुरुजी माझे नवी अर्चे वाणी, कवन करीतो आज स्वरानी. लेकरांची लाडी वंदन ही थोडी, लेकरांची लाडी वंदन ही थोडी.
आणि या बारीचा शेवट गोड झाला आहे. दोन्ही शाहिरांच्या सुमधुर आवाजात आरती होणार आहे.
भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा.
भरली चंद्रभागा, अलीकडे मला पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा, अलीकडे मला पलीकडे पांडुरंगा
शिवभोला भंडारी, साई भोला भंडारी,
भोला भंडारी, साई भोला भंडारी,
शिवभोला साई भोला, शिवभोला शिव
भोला भंडारी, भोला भंडारी,
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना,
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना,
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना,
पार्वती नंदना मोरया गजानना,
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना,
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.